हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये आणि सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Twins Power. आणि आज पहा, दर महिन्याला जो आमच्याकडे मासिक फंड असतो ना, आमच्या प्रत्येक घरी, म्हणजे आमच्या प्रत्येक घरी, मोठ्या घरी, मधल्या घरी आणि आमच्या घरी असा मासिक फंड असतो. तर तो मासिक फंड आहे आज आपल्या घरी, तर त्यासाठीचीच आजची लगबग आहे. आता सकाळी सकाळी माझं तर आवरलेलं आहे. आज आहे सोमवार आणि उपवासही असतो आमच्या दोघांचाही आणि मुलांनासुद्धा सकाळी सकाळी नाश्त्याला साबुदाणा खिचडी आवडते, त्यामुळे आज खिचडीच बनवलेली आहे नाश्त्यासाठी. कुकरला मी आता बेसिक म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे जस्ट आत्ताच, त्याच्यामुळे कुकरच्या शिट्टीचा आवाज येतोय तुम्हाला. बटाटे लावलेले आहेत, आपल्याला मिनी वडे करायचे आहेत, त्यासाठी बटाटे लावलेत. आणि आज विशेष सांगायचं म्हणजे आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. ज्या दिवशी आपला म्हणजे फंड ठरलेला असतो पहा, त्या दिवशी तर भेटतातच. एरवी कसं होतं की आम्ही किती वेळा ठरवतो की अरे चला आज आमच्या ह्या जाऊबाईंकडे जायचं, त्या जाऊबाईंकडे जायचं, पण नाही होत जाणं. असा हा दिवस ठरवल्यामुळे काय होतं, म्हणजे हा फंड ठरवल्यामुळे आपण जातोच जातो. आणि लहान मुलं तर पहा एरवी एकमेकांना म्हणजे आपणच जात नाही तर मुलं कधी एकमेकांना भेटणार ना आपली. त्याच्यामुळे हा फंड ठरवल्याचा जास्त फायदा तो आहे की लहान मुलांमध्ये त्यांचं खूप बॉन्डिंग चांगलं एकदम घट्ट झालेलं आहे. आणि आमच्या लहान मुलांना कधी भेटणार असं होतं त्यांनासुद्धा, अगदी मोठ्यांना होतं तसंच लहानांनासुद्धा होतं. आणि हीच खरी या कामाची म्हणजे या फंडाची हीच खरी पोचपावती आहे. आणि जवळपास 4 वर्ष झालं आमचा हा फंड जो आहे तो अखंडित चालू आहे, त्याच्यामुळे खूप छान भारी वाटतं. चला तर जास्त न बोलता आता आपण मस्तपैकी काय काय बेत आहेत ते तुम्हाला दाखवते. कुठली पण गोष्ट असली ना की पहा, आता मोठं जेवण बनवायचं म्हटलं की खाली असं एक पेपर अंथरलेला आहे, मी आधीच अंथरला आहे. बेसिक तयारी म्हणजे इथे लसूण सोलून ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर पहा ही घरी मटकी भिजवली आहे. आज मटकीचा रस्सा बनवणार आहे, कारण की 2-3 भाज्या बनवायच्या असतात. तर पहा मटकीला खूप छान असे मोड आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि घरची भिजवलेली मटकी, वाह किती छान आहे पहा, एकदम चांगली फुलफुलीत मोकळी, चिकट नाही काय नाही, मस्त वास येत नाही, अगदी तुम्ही घेऊन खाऊ शकता अशी. आणि या कच्ची मटकी खाल्लेली खूप चांगली असते, हिमोग्लोबिन वाढतं. खरंच मोड खूप छान आलेत. आणि शेवग्याचं वरण करणार आहे, तर ह्या गावच्या घरच्या शेवग्याच्या शेंगा आहेत. बटाटे तर मिनी वडा करायचा आहे त्यासाठी मी लावलेलेच आहेत. मस्त हा ताजा ताजा आहे कढीपत्ता, जो की आपल्याला विशेष म्हणजे बटाटा वड्यालाही लागणार आहे आणि फोडणीचं वरण त्याच्यासाठी खास लागणार आहे. आणि हो, ज्यांना कोणाला मटकी नाही आवडत त्यांच्यासाठी हा कोबीसुद्धा बनवणार आहे मी, त्यासाठी कोबीचे सुद्धा गड्डे आणलेले आहेत. मिरच्या, कोथिंबीर, आलं, लिंबू, पुदिना हे तर सगळं आहेच. काकडी आहे, उन्हाळा आहे, जरा पोटाला थंडावा, कोशिंबीर बनवायची म्हणून काकडी, टोमॅटो. तर चला आता आपण स्वयंपाकाची तयारी बेसिक गोष्टींची तयारी झाली ना की स्वयंपाक कसा फास्टमध्ये होतो. आता आपले बटाटे उकडून झालेलेच आहेत कुकरला. चला आता मी वाटण काढणार आहे. लसूण त्यासाठी मेन महत्त्वाचा सोलून झाला ना की कसं वाटण, प्रत्येक गोष्टीचं वाटण फास्टमध्ये होतं. मटकी जास्त करून मला फार भारी वाटते, कसली पांढरं शुभ्र दिसते पाहू शकता. चला तर आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी दाखवेलच कसं काय बनवतीये. आणि पहा बटाटे वडे बनवायचेत म्हणून इथे मी मसाला काढून घेतलेला आहे. मिरच्या, कढीपत्ता सगळं फ्रेश फ्रेश आहे, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आणि चला तर जिरी आणि मीठ घालून हे वाटून ठेवणार आहे मी. बटाट्याची भाजी बनवून कुकर थंड होतोय तोवर बटाट्याची भाजी बनवून ठेवून देणार आहे. आणि इकडे पहा शेवग्याच्या शेंगासुद्धा उकडण्यासाठी थोड्याशा मिठाच्या पाण्यातून उकडून घ्यायच्यात आपल्याला फोडणीचं वरण बनवण्यासाठी. त्यासाठी शेंगासुद्धा पहा ओबडधोबड साल काढलेली आहे, चिरून घेतल्यात अशा. चला आता त्या पण मिठाच्या पाण्यात उकडते थोड्याशा. चला तर आता मटकी करायची आहे मस्त काळ्या वाटणातली. तर खोबरं आता आपण इथं काही गावासारखी सिच्युएशन नाही आहे, तर मी गॅसच्या शेगडीवरच हे असं थोडंसं भाजून घेणार आहे आणि नंतर धुवून घेणार आहे ते. थोडंसं काळपटपणा किंवा मग गॅसचा आपण म्हणतो ना की चला नको वास वगैरे स्मेल यायला, त्यासाठी तर असं आधी आपण भाजून घेऊया. कांदासुद्धा असाच भाजून घेणार आहे मी. आणि पहा बटाटे आत्ताच बटाटे कुकरमधून बाहेर काढलेत आणि त्याच कुकरमध्ये धुवून घेतलं आणि डाळ लावली वरणासाठी, मिक्स डाळ आहे. आणि चला तर आता पाणी घेतलं अंदाजाने मी, त्याच्यामध्ये हळद, हिंग. वरण शिजताना कधी पण मीठ घालायचं, टेस्ट छान लागते. मीठ घातलंय. याच्यामध्ये शिजताना सुद्धा मी जिरी घालते, तर ती जिरीसुद्धा घातली आहे. आणि तेलाचा टिपका धार काही म्हणा तुम्ही तेल, म्हणजे वरण छान स्मूथमध्ये शिजतं. चला आता झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया, कारण तुरीची डाळ आहे. वरणाचा कुकरही झालेला आहे आणि इथे पाहू शकता मिरचीसुद्धा वाटून झालेली आहे, जी आपण बटाटे वडे बनवण्यासाठी मसाला केला होता ती. तेल घातलंय कढईमध्ये, जिरी मोहरी घालूयात, मसाला तयार करून घेऊयात बटाट्याची भाजी म्हणजे. आणि बटाटा पण इथे स्मॅश केलाय, पाहू शकता. बटाटा दाखव, बटाटाही छान स्मॅश केलाय उकडलेला. चला तर आता हा खरडा जो मसाला आहे तो घालूया तेलामध्ये, छान परतवून घेऊया. छान स्मूथ पेस्ट झाली याची. भरपूर अशी कोथिंबीर, थोडासा पुदिना सुद्धा वापरलाय. वाटतानाच मीठ सुद्धा घातलेलं आहे.
चला, हळद घातली आहे मस्त. आता हे मसाला हे वाटण परतल्यानंतर आपण ह्यात स्मॅश केलेला बटाटा घालणार आहोत. झणझणीत मिनी बटाटा वडा करतोय आपण. तोंडी लावायला काहीतरी असलं ना, वडा भजी काही म्हणा असतंच म्हणा की वडा आणि सगळ्यांनाच आवडतो, विशेषतः बटाटा वडा. त्याच्यामुळे म्हटलं चला आज मिनी वडेच करूया. प्रत्येक वेळी कसं असतं, काही ना काहीतरी जेवणाचा मेनू बदलायचा असा अट्टहास असतो. आता 3-4 वर्ष, 4 वर्ष तरी जवळपास झाली आमचा हा फंड चालू आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वेळीच काय जेवण बनवायचं हा प्रश्न पडतो. ऑड डे असेल तर आपण नॉनव्हेज बनवू शकतो, त्याच्यामध्ये काय ऑप्शन नाही आहे चिकन मटन मासाशिवाय. पण आता व्हेज म्हटलं की पनीर वगैरे बऱ्याचदा झालं आहे, वांग्याची भाजी बऱ्याचदा झाली आहे, वाटाणा पावटा सगळ्याच भाज्या झालेल्या आहेत. मग न झालेला आयटम काय, तर म्हणून मग आता हा आजचा मेनू सिलेक्ट केलेला आहे आणि हा सगळ्यांनाच आवडेल. चला आता बटाट्यामध्ये या स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये मीठ घालते, मिक्स करून घेऊयात. आणि आता हा स्मॅश केलेला बटाटा आपण या मसाल्यामध्ये घालूयात आणि मिक्स करूयात, म्हणजे आपली भाजी रेडी. अगदी गॅस वायाला जायला नको म्हणून मी असा झटपट स्वयंपाक बनवते. एरवी आमच्या आई असतात मदतीला मध्ये मध्ये, की गप्पा मारायला जरी त्या असल्या ना तरी छान वाटतं. पण आता त्या गावाला आहेत, त्याच्यामुळे मला एकटीलाच करावं लागतंय. तर म्हटलं चला वेळेची बचत करून फास्टमध्ये आपण आता आज स्वयंपाक उरकूयात. तशी एकटीला मला बनवायची सवय आहेच मला. मिक्स करूयात, पकडीने पकडते. रंग किती छान आलाय पाहू शकता, हिरवागार मस्त. उन्हाळा आहे, कोथिंबीर पुदिना खाल्लेला चांगला असतो, हिरवा हिरवागार. आणि इथे पहा डाळ पण मस्त शिजलेली आहे. आता मी वरणाला फोडणी देते. तिकडे आपला बटाटा सुद्धा रेडी झालेला आहे, पाहू शकताय मस्त एकदम, म्हणजे मिनी वडा बनवण्यासाठीची ही भाजी. शेवगा सुद्धा शिजलेला आहे, कारण की आपण शेवग्याचं वरण बनवतोय. आणि इथे पाहू शकताय तुम्ही, मी आता फोडणीचं वरण बनवतेय मस्त. लसूण, मिरची, कढीपत्ता, जिरी, मोहरी, सगळं टोमॅटो सगळं छान परततंय. हळद घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ. आता हे छान परतवूया मस्त. हे टोमॅटो चांगलं एकदम त्याच्यामध्ये परतलं गेलं पाहिजे.
शिजवला आपण कांदा आणि खोबरं हे काळ्या वाटणातलं भाजून घेतलेल्या वाटणाचं तर मटकी बनवतोय, तर त्यासाठीचं हे वाटण रेडी झालेलं आहे, इथे पाहू शकता. आणि आता इथे फोडणी देतोय मटकीला. तेल गरम झाले, जिरी मोहरी चांगली तडतडली आहे, कढीपत्ता मस्त हे काळं वाटण ते ऑलरेडी परतलेलं आहे ते, आणि तरीसुद्धा तेलामध्ये फोडणी द्यायची. आणि आता हे सुद्धा आलं, लसूण, कोथिंबीर हे वाटण हे सगळं. आता टोमॅटो दोन घेतलेत मोठे, त्याची पण पेस्ट बनवून टाकणार आहे मी याच्यामध्ये. कांदा भाजलेला, खोबरं ते आधीच टाकलं तेलामध्ये. ते मस्त मंद गॅसवर छान तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचे. एकदम मस्त झणझणीत टेस्टी रस्सा भाजी होणार आहे मटकीची आपली, सगळ्यांना आवडेल अशी. काय स्मेल येतोय भारी. पाहिजेत असं मला तरी वाटतं, नाहीतर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर स्किप करू शकता. आता सगळे मसाले घालणार आहोत आपण याच्यामध्ये. मी अजिबात खडा मसाला वापरलेला नाही आहे, कारण की मी थोडासा गोडा मसाला नंतर वापरणार आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी अजिबात तेजपत्ता वगैरे काही लवंग वगैरे घातलेली नाही आहे. जस्ट कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. सगळे आपल्या डबमध्ये जे असतात ना मसाले ते सगळे ॲड केलेले त्याच्यामध्ये. रंग पाहू शकता किती सुरेख आलाय, कढईला मसाला चिटकत नाहीये, किती छान परतलाय, मिक्स झालाय. आणि इथं मोडाची मटकी स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे आणि घरी भिजवली आहे. विशेष म्हणजे मोड तर पाहू शकता किती सुरेख आले, फ्रेश एकदम. आणि इकडे पहा पांढरा भात तो सुद्धा झालेला आहे, तो सुद्धा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, कारण थोडंसं किंचित अर्ध पळी तेल घातलं ना भात शिजताना मिठाबरोबर की भात पण एकदम छान होतो मोकळा. आणि बघा ही मस्त अशी काळ्या वाटणातली मटकी मस्त परतली, किती छान सुरेख दिसते, एकदम टेस्टी होणार आहे. किती रस्सा करायचा आहे तितकं आपल्याला कोमट पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. चला मी घेते मटकी करून छान शिजवून. आणि पहा आता ही शेवटची चपाती आहे. मी चपात्यासुद्धा झटकीपट अशा करून घेतलेल्या आहेत भरपूर अशा. तर पाहू शकता भरपूर अशा चपात्यासुद्धा झालेल्या आहेत.
आता एकच राहिलंय, पापड तळायचेत. आणि इथं पहा, पापड तळायचे राहिलेत आणि हे मिनी वडे जे आहेत ते करून घेतलेले आहेत, ते फक्त तळायचेत आपल्याला. त्याच्या खाली बॅटरसुद्धा रेडी आहे. गरम गरम वाढता यावे त्यासाठी हे लास्टला ठेवलेत. चला, सगळा स्वयंपाक आपला डन झालेला आहे. मस्तपैकी कोबीची भाजी रेडी झालेली आहे. बघा आमची बच्चे कंपनी कशी खेळतीये स्पिनर बरोबर. अवधूत खेळतोय गाडी गाडी, देवांश दादा खेळतोय शिवायला आणि दक्ष इकडं, दक्ष इकडं बघ. आऊ, काय करतोय दक्ष? खेळतोय चाली चाली, त्याचं त्याचं खेळतोय तो. आणि ह्यांचं चाललंय इकडं मस्त छान खेळा बरं का शिवाय, मज्जा ना. आणि इथं जेवणाचा बेत आता बघा, मस्त मटकीची भाजी, कोशिंबीर, वडे, कोबीची भाजी, सगळं दाखवलंच आहे. हा, आणि अशा प्रकारे पहा फायनली माझं सगळं आवरलेलं आहे. स्वयंपाक वगैरे काय काय केलं ते दिवसभर मी तुम्हाला दाखवलंच. आणि खूप गडबड गडबड झाली आणि त्याच्यानंतर सगळे अचानक एकदम 8 वाजता सगळेजण आले. मस्त सगळ्यांची जेवणं वगैरे पण झाली, सगळं झालं आणि काहीच व्हिडिओ घ्यायला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही. आणि पहा मस्त जेवण सगळ्यांना आवडलं. व्हेज होतं, व्हेज असलं की कसं सगळेजण छान एकसारखं सगळ्यांचं जेवण होतं. व्हेज नॉनव्हेज असा काही प्रकार राहत नाही. आणि आज त्यात स्वामी महाराजांचा प्रकट दिन होता, तर 11 वाजले मला स्वामी महाराजांना जायलासुद्धा. तिथे जाऊनसुद्धा मी नमस्कार करून आलेली आहे. आणि आजचा दिवस माझा असा पूर्णपणे कामातच गेलेला आहे. आणि आता फायनली पहा सगळे पाहुणे वगैरे गेलेले आहेत आणि आता भांडी वगैरे सगळं आवरलेलं आहे. दाखवते तुम्हाला मी. हे पहा भांडी वगैरे सगळी घासून झालेली आहेत, सगळं सामान काढून झाकपाक करून ठेवलेलं आहे. सगळं सामान जिथल्या तिथं झाकपाक करून ठेवलं आहे. आणि आजचा दिवस मस्त गेला, सगळे भेटले आणि खूप इच्छा होती मनातून. मागच्या वर्षीसुद्धा ना स्वामी महाराजांच्या प्रकट दिना दिवशीच माझ्याकडे जेवण होतं आणि याही वर्षी तेच झालं. आणि असतं ना आपल्याकडून थोडं तरी अन्नदान व्हावं अशी प्रत्येक गृहिणीची इच्छा असते आणि माझी तर खूप आर्त इच्छा होती आणि खरंच ती आपसूक पूर्ण होती आहे. कारण की 2-3 दिवसापूर्वी मी हा जेवणाचा बेत ठेवला होता, पण मला बरं वाटलंच नाही म्हणजे 2-3 दिवस, त्याच्यामुळे मी हा जेवणाचा बेत कॅन्सल केला आणि तो आज ठेवला. आणि आज स्वामी महाराजांचा प्रकट दिन आणि माझी ती सुप्त मनातली इच्छा पूर्ण झाली आणि आज खूप भारी वाटलं मला. जेवणाचा बेतही छान होता, सगळ्यांनाही तो आवडला. लहान मुलांनी तर खूप एन्जॉय केलं. आणि हाच या कार्यक्रमाचा सगळे भेटण्यामागचा मेन मोटिव्ह होता की लहान मुलांनी एकमेकांशी त्यांचं नातं आहे ना ते एकमेकांशी घट्ट व्हावं, हाच या सगळेजण भेटतात ना, त्यातला हेतू आहे आमचा सगळ्यांचा आणि तो छान प्रकारे साध्य होतोय. तर चला, आता गाठी भेटी तर तुम्हाला कोणाच्या करता येणार नाहीतच. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आमचा लवकरच उरूस पण येतोय, तर तुम्हाला सगळे तेवढ्याच एनर्जीने आणि जोमाने सगळेजण गावाला भेटतील छान छान व्लॉग पाहण्यासाठी आमचे सगळ्यांचे. चला, आता व्हिडिओ इथेच एंड करूया. चला, तोपर्यंत बाय बाय.